विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागील तासाला समग्रलक्षी अर्थशास्त्राचे महत्त्व पाहिलेले आहे. वास्तविक व्यवहारामध्ये ज्याप्रमाणे आपल्याला समग्रलक्षी अर्थशास्त्राचे महत्त्व आहे, त्याचप्रमाणे वास्तविक व्यवहारामध्ये समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या काही मर्यादा आपल्याला जाणवत असतात. तर प्रामुख्यानं आपण आजच्या लेक्चरला समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या मर्यादा पाहणार आहोत. प्रामुख्यानं महत्त्वपूर्ण अशा आपण सहा समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या मर्यादा पाहणार आहोत. तर प्रामुख्याने या सहा कोणकोणत्या मर्यादा आहेत? तर याच्यामध्ये समूहाच्या रचनेकडे दुर्लक्ष, सर्व आर्थिक घटकांची स्थिती एकसारखीच आहे असे समजणे चुकीचे, माहिती मिळवण्याबाबत अडचण, सामूहिक प्रवृत्तीचा सारखा प्रभाव पडू शकत नाही, दुर्बल वर्गावर अन्याय, सरासरी किंवा सर्वसामान्य प्रवृत्ती स्थिर नसते. हे आपण काय करणार आहोत? 4, सॉरी, सहा समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या मर्यादा पाहणार आहोत. तर आपण सुरुवातीला समग्र लक्षी अर्थशास्त्राची पहिली मर्यादा पाहूया. समूहाच्या रचनेकडे दुर्लक्ष. समग्रलक्षी आर्थिक विश्लेषणात समूहाचा विचार केला जातो, परंतु समूहाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले जाते. वास्तविक समूहातील प्रत्येक घटकांची वैशिष्ट्ये वेगवेगळी असतात, त्याकडे दुर्लक्ष केले जाते. उदाहरणार्थ, एखाद्या वर्षी शेतमालाच्या किमतीत 25% घट झाली आणि औद्योगिक वस्तूंच्या बाबतीत 25% वाढ झाली, तर देशातील सरासरी किंमत पातळी ही स्थिर दिसेल, ज्यामुळे सरकार शेतीसाठी कोणतीही उपाययोजना करणार नाही. त्यामुळे गरीब शेतकऱ्यांचे नुकसान होईल व श्रीमंत कारखानदार श्रीमंत होतील. पुढची मर्यादा आहे, सर्व आर्थिक घटकांची स्थिती एकसारखीच आहे असे समजणे चुकीचे. समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या विश्लेषणात सर्व आर्थिक घटकांची सरासरी विचारात घेऊन विशिष्ट आर्थिक घटकांची परिस्थिती सर्व अर्थव्यवस्थेत सारखीच आहे असे समजले जाते.
या घटकामध्ये जो व्यक्तिगत फरक आहे तो विचारात घेतला जात नाही. उदाहरणार्थ, चलनवाढ मोजण्यासाठी काही वस्तू व सेवांची सरासरी किंमत पातळी विचारात घेतली जाते. मात्र स्वतंत्र एका वस्तूच्या किमतीत झालेल्या बदलाचा विचार केला जात नाही, तर किंमत पातळीत झालेला बदल मोजण्यासाठी केवळ किमतीत झालेला सरासरी बदल विचारात घेतला जातो. पुढची मर्यादा आहे माहिती मिळवण्याबाबत अडचण. समग्रलक्षी अर्थशास्त्रात समूहाचा अभ्यास केला जात असल्याने अचूक माहिती मिळवण्यात अनेक अडचणी येत असतात. उदाहरणार्थ, राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन करण्यासाठी माहिती मिळवण्यात अनेक अडचणी येतात. राष्ट्रीय उत्पन्न मापन करताना माहिती मिळविताना गृहिणींच्या सेवा, शेतकऱ्याचे स्वतःसाठीचे उत्पन्न, सेवा संकल्पनेबाबत अशा अनेक व्यावहारिक व सैद्धांतिक अडचणी येतात. त्यामुळे अचूक माहिती मिळवण्याच्या अभावाने काढलेले निष्कर्ष हे चुकीचे असू शकतात. पुढची मर्यादा आहे सामूहिक प्रवृत्तीचा सारखा प्रभाव पडू शकत नाही. समाजातील भिन्न वर्गाचे हितसंबंध परस्पर भिन्न असतात, इतकेच नव्हे तर परस्परांच्या विरुद्धही असतात. वस्तूच्या किमतीत वाढ झाल्यास व्यापाऱ्यांना फायदा होईल, परंतु उपभोक्त्याचे मात्र नुकसान होईल. या उलट जर वस्तूंच्या किमतीत घट झाली तर व्यापाऱ्यांना तोटा आणि उपभोक्त्यांना लाभ होईल. म्हणजेच सामूहिक प्रवृत्तीचा सर्वत्र सारखा प्रभाव पडत नाही. पुढची मर्यादा आहे दुर्बल वर्गावर अन्याय. समग्रलक्षी आर्थिक विश्लेषणात वैयक्तिक उत्पन्नाचा अभ्यास केला जात नाही, तर एकूण राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास केला जातो. परंतु देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात वाढ झाली याचा अर्थ देशातील सर्व लोकांच्या उत्पन्नात वाढ झाली असा होत नाही, तर समाजातील काहीच लोकांच्या उत्पन्नात मोठी वाढ होते, तर बहुसंख्य गरीब लोकांना कमी उत्पन्न मिळून त्यांची पिळवणूक होते. परंतु समग्रलक्षी आर्थिक विश्लेषणात ही गोष्ट कधीच लक्षात येत नाही, त्यामुळे त्यांचे सतत शोषण होत राहते. शासनाकडून केलेले प्रयत्न त्यांच्यासाठी अपुरे पडत असतात.
पुढची मर्यादा आहे, सरासरी किंवा सर्वसामान्य प्रवृत्ती स्थिर नसते. विद्यार्थी मित्रांनो, समग्रलक्षी अर्थशास्त्रात समुच्चयाच्या सरासरीचा विचार केला जातो व सर्वसामान्य किंवा सरासरी प्रवृत्ती स्थिर मानली जाते, परंतु प्रत्यक्षामध्ये अर्थव्यवस्थेतील घटकामध्ये किंवा घटकामधील आर्थिक चलामध्ये बदल झालेले असतात. असा बदल किंवा प्रामुख्याने अशा बदलाचे दुष्परिणाम भोगावे लागतात. उदाहरणार्थ, जीवनावश्यक वस्तूच्या किमतीत वाढ होत आहे, या उलट चैनीच्या वस्तू स्वस्त होत आहेत. अशावेळी सरासरी किंमत पातळी स्थिर राहते. सरासरी किंमत पातळीवर वाढीचा व घटीचा परिणाम होत नाही, परंतु याचे दुष्परिणाम समाजातील एका गटाला भोगावे लागतात. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या मर्यादा सांगता येतील. धन्यवाद.